देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
मळाई माता यात्रा उत्सव, नवरात्र उत्सव या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रम अगदी संपूर्ण गाव आणि वाड्या वस्त्या एकत्रित येऊन करत असतात. आणि आज देखील आपली नववी माळ आहे. आज सगळीकडे होमाचे कार्यक्रम आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये इथे यायला उशीर झाला, प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो, कारण हा आमचा सहावा कार्यक्रम आहे. आपण समजू शकता, माझी लहान लहान लेकरं इतकी मनापासून नाचतायत, इतकी मनापासून नाचतायत. मजा आली ना? आली ना? <laughs> अरे वा, खूप खुश आहे तुम्ही. आता मी गेली ना की परत नाचायचं. हां, मला एक डान्स दाखवायचा जाता जाता. ओके. मला एवढंच सांगायचं की माझ्यासोबत संतोष नाना खैरे आहेत, या ठिकाणी गांजळे साहेब आहेत, अमोल भाऊ भुजबळ आहे, आमचे योगेशजी बुचके आहेत, त्याचप्रमाणे बस्तीगावचे सरपंच गीतेजी आहेत, या ठिकाणी सूरजभाऊ पवार ज्याचा काल नुकताच वाढदिवस झाला गीते, आणि त्याचबरोबर ज्याने आता मनापासून तुम्हाला सगळ्यांना पाहिल्यानंतर त्याला जाणीव होते, त्याला वाटतं की माझ्यासारख्या लेकराला ह्या सगळ्या माता भगिनींनी आपल्या मुलासारखं प्रेम दिलं, त्याला निवडून दिलं आणि माझं कर्तव्य आहे की मी त्यांच्यासाठी अहोरात्र काम करावं. आणि जसा नेता तसा कार्यकर्ता बनतो. आणि म्हणून ज्याच्याकडे ताई आहे तो ताईसारखाच प्रयत्न करणार, प्रामाणिकच प्रयत्न करणार आणि तो प्रामाणिक प्रयत्न आपला सरपंच करतो, त्याच्यासोबत उपसरपंच, सदस्य सगळ्यांना सांभाळण्याचं काम करतो. फाटका असावा पण नेता नेटका असावा असं आपण म्हणतो, पण स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यासाठी वाहून घेणारं कमी लोक असतात, त्यामध्ये त्यांचा नंबर लागतो. आमचे अमोल भाऊसुद्धा दिल्लीला जाऊन आले, पुरस्कार मिळवला. या ठिकाणी अशा पद्धतीने कामं करणारी जर धडाडीची तरुण पिढी निर्माण झाली, या ठिकाणी त्यांनी जर मनापासून ठरवलं की आम्हाला खुर्ची दिली आहे, त्या खुर्चीला आपल्याला न्याय द्यायचा आहे, तरच ते काम करू शकतात. दोन हजार दोनला मी उभी असताना पहिली टर्म माझी या मतदारसंघातलं हे गाव माझं प्रेमाचं, हे गाव माझं सगळ्यात जास्त प्रेमाचं, सावरगाव आणि वाड्या वस्त्या यांनी कधीच मला कमी केलं नाही. आणि म्हणून मला सदैव त्याचा अभिमान राहिला की माझा हा मतदारसंघ खूप म्हणजे खूप वेगळा आहे.
चालूगिरी करणारा नाहीये. या ठिकाणी प्रामाणिकपणा फार जपला जातो, धर्म फार जपला जातो. या ठिकाणी सांगू इच्छिते की सर्वांनी सांगितलं, अमोल भाऊ आणि सगळे सरपंच, तरुण सगळे सरपंच, आत्ताचे तेरा सरपंच माझ्याकडे आले आणि मला सांगितलं की आपल्या जुन्या मतदारसंघात परत या. आता यावेळेला वारुवाडी नारायणगाव नको, दुसरा मतदारसंघ नको, आपण इथेच आलं पाहिजे. मग मीही विचार केला की शेवटची निवडणूक लढायची आहे तर आपल्या मतदारसंघामध्ये आपण खूप तालुक्यात विकास केला, तालुक्यात कामं केली, पण कुठेतरी आता सगळे म्हणतायत तर त्यांच्यासोबत, कारण आता तीन गावं आणखी ॲड झाली, ती म्हणजे गांजळे साहेबांचं न खांडगाव, निरगुडे, सोमतवाडी, ती आता परत आखणीनंतर आली. यांनी दोन महिन्यापासून माझ्या पाठीमागे चंग लावलाय आणि त्यामुळे या ठिकाणी जिल्हा परिषदेला उभी राहत असताना तुम्ही सगळे माझ्यासोबत आहोत ना? नक्की जरा सगळ्यांनी वरती हात करून टाळ्या वाजवा बरं जरा, म्हणजे मला कळेल. तिकडे त्या समोर बसलेल्या ताई, सगळेजण हात वर करून टाळ्या वाजवा जरा, मला कळेल. धन्यवाद तुमच्या सर्वांचं हे प्रेम, कारण जी मुलं त्यावेळेला दोन हजार दोनला होती ती आता करती झाली, ती आता मंडळामध्ये आली, ती तरुणांमध्ये आली. आता ही उद्याची पिढी आहे, ही घडणार आहे. कारण ही अशीच लेकरं खानापूरमध्ये असायची, ती आता करती झाली आहे, सरपंच झालंय, कोण काय झालंय, म्हणजे दिवसेंदिवस चक्र फिरत राहतं. परंतु आपल्या गावचा विकास, आपल्या परिसराचा विकास, या गावामध्ये ही समोर असणारं प्राथमिक आरोग्य केंद्र उभं करताना अनेक अडचणी सहन केल्या, पण डगमगलो नाही. या गावामध्ये नाही तर या गावाच्या सगळ्या वाड्या वस्त्यांमध्ये आपण जे मागेल ते, पाबळवाडी असेल, त्या ठिकाणी आपला काचळवाडी असेल, परत गाडवेवाडी, ताई राहतात ती कोणती वाडी रे, एकनाथवाडी, इतक्या वाड्या आहेत की विचारायला नको. पण कुठेही गेलात तिथे आपली कामं नाहीत असं कोणी म्हणणार नाही, कारण आपण न्याय देत असताना घरचा उपाशी आणि बाहेर तुपाशी असं कधीच केलं नाही. आपण दुसऱ्या मतदारसंघात राहिलो तरी सुद्धा या मतदारसंघात सतत लक्ष दिलं. शाळेची परिस्थिती जे सांगतोय दीपक, ती वस्तुस्थिती आहे. शाळा पडली अस, तो म्हटलं एखा दिवशी काहीतरी अपघात होऊ शकतो आणि म्हणून आपण ते काम हाती घेतलं. या ठिकाणी आरोग्य केंद्रामध्ये सुद्धा अजून सुद्धा माझंच लक्ष असतं, मीच येता जाता बघत असते. मग साप निघतायत म्हणून तिथे राहणाऱ्या सिस्टर त्यांना भीती वाटायची, डॉक्टरांना, आपण लगेच तिथे बॉल घालण्याचा सुद्धा प्रयत्न केला. त्या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. आज तुमच्या समोर आली आहे ती तुम्ही सगळ्यांनी मला, मी जसं आईकडे गाराणं घातलं की हे माते जगदंबे, हे माते दुर्गे, कालिका माते, आदिमाया आदिशक्ती या माझ्या सगळ्या भाविक भक्तांनी तुझी मनोभावे सेवा केलेली आहे. तुझी केलेली सेवा गोड मानून घे आणि ते जे काही मागतील ते सर्व काही त्यांना प्राप्त होऊ दे. सुख, शांती, समृद्धी, आरोग्य सगळं त्यांना मिळू दे, त्यांच्या मनासारखं घडू दे. त्याचबरोबर मी तुमच्यासाठी गाऱ्हाणं घालते तर मी तुम्हाला तेवढ्यासाठी गाऱ्हाणं घातलं, कारण तुमचा माझ्यावर आशीर्वाद आहे ना, कारण तुमच्या आशीर्वादामुळेच आशाताई आज बावीस वर्ष भिंगरी पायाला बांधून फिरते आहे. घार फिरते आकाशी तिचं चित्त पिल्लापाशी. आणि माझा मतदारसंघात मी सदैव जुन्नर तालुका हे माझं कुटुंब आणि मी कुटुंब प्रमुख अशा परिस्थितीने वागलेली आहे. मग कोणतंही क्षेत्र असो, या ठिकाणी महसूलला जायचं असेल, महसूलमध्ये अडचणी असेल त्याला मदत करायची, पोलीस स्टेशनला काही घडलं की तिकडे पळायचं, त्या ठिकाणी असणाऱ्या कलेक्टर ऑफिसला काही समस्या झाली की पळायचं. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण प्रत्येकाला न्याय द्यायची भूमिका घेतली आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये राहिलेलं जे काही कसर असेल ती आपल्याला काढून घ्यायची, पूर्ण करायची आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आज दीपकनी काय मागितलं नाही, फक्त म्हटलं की आपली ग्रामपंचायतीचं काम थोडं राहिलं, पण पैसे सारखे चालू आहेत त्याला, अजून तो ती मशीन आणायला गेला नाही आणि तिच्यासाठी वर्षभर माझं डोकं खातोय, नानांचं डोकं खातोय, गांधळांचं डोकं खातोय, ती सेक्शन मशीन आली पाहिजे, आली पाहिजे. आता त्या लोकांनी तिकडून प-, पत्र पाठवलं की तुम्ही या आणि घेऊन जा. आता मला म्हटलं की दसरा झाला की जातो दुसऱ्या दिवशी, जाऊन घेऊन ये बाबा, नाहीतर दुसरं कोणतरी डल्ला मारायचं. अशा पद्धतीने त्याने बाग फुलवली आहे. त्याने सांगितलं की गावाला काहीतरी काय म्हणतो त्याला आपण, कुठून तरी पैसा आला पाहिजे ग्रामपंचायत चालवण्यासाठी, ग्रामपंचायतीचं महसूल वाढायसाठी. त्या ठिकाणी त्याने त्याचा प्रयोग केला की गायरानामध्ये त्याने झाडं लावली आणि आंब्याची बाग केसरची फुलवून आज तेवढा मोठा बाग त्याने तयार केली आहे की ते पाहायला सुद्धा लोक येतात आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचं उत्पन्न ह्या गावाचं उत्पन्न ठरणार आहे. म्हणून एक चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही पाहिलंय, तुमच्या कारभारी त्याला नेमलंय, तशी तुमची कारभारीण देखील तुम्ही आता निवडणार आहात. त्यामुळे कुठलाही तुमचा नातेवाईक ह्या मतदारसंघात असेल तर प्रत्येक नातेवाईकाला फोन करा आणि आपल्या ह्या असणाऱ्या सव्वीस गावांमध्ये कुठे कुठे आपले नातेवाईक आहेत त्यांना सांगा की आपल्याला ताईला पुन्हा एकदा आपल्या गटामध्ये आणायचं आहे, त्यांना निवडून द्यायचं आहे, त्यांना मदत झाली पाहिजे. मग माहेर असेल, सासर असेल, जे काही असेल किंवा तिथे असणारी मावशी, काका, मामा ज्यांना पण आपल्या या मतदारसंघामध्ये असतील त्यांना सांगा, नातेवाईकांना कुठे कमी पडू नका. तुमच्याचसाठी तुमची ताई सात तारखेला वडजमध्ये आपला ल-, मोठा लकी ड्रॉ आहे आणि तो मोठा लकी ड्रॉ आपल्याला आज जे कुपन मिळाले, दिलेत का कुपन?
हां, तर हे कुपन जपून ठेवा. ते कुपन घेऊन सात तारखेला मंगळवार आहे, दुपारी तीन वाजता यायचं आहे. त्या ठिकाणी एकशे एक बक्षिसं आहेत. ती बक्षिसं मिळतील त्यांना लागतील त्यांना लागतील, कारण आपल्याच मतदारसंघातल्या सगळ्या महिला आहेत. आणि त्या ठिकाणी ज्या महिला येणार आहेत त्यांना आकर्षक बक्षीस प्रत्येक महिलेला मिळणार आहे. त्यामुळे कोणीही टाळू नका, प्रत्येकाने त्याच्यामध्ये सहभागी व्हा अशी आपल्याला विनंती करते. आणि या ठिकाणी आता वेळ खूप झाला आहे, पण शेणकर काय ऐकणार नाही आहेत, ते सुद्धा वाट पाहतायत, मला तिकडेही जायचं आहे. त्यामुळे आपण मला रजा द्याल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.